मिरजे शेताच्या बांधावर विशाल पाटील यांच्या विजयाचा जल्लोष, पेढे वाटून आनंद साजरा. नूतन खासदार विशाल पाटील शेतकऱ्यांचे प्रश्न नक्कीच मार्गी लावतील असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील एक लाखाच्या मताधिक्याने विजयी झाल्याने मिरज शहरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरले. आज मिरज शहरातील हनुमाननगर परिसरातील शेतकऱ्यांनी शेताच्या बांधावर एकत्र येऊन पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे, करण जामदार, चंद्रकांत हुलवान, अरुण कोळी, बाळासाहेब कोरे, परसुबने, आनंद लांडगे, राजू मेंढे, सचिन कोरे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. विशाल पाटील यांचा विजयश्री खेचून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पेढे वाटून, साखर वाटून शेतकऱ्यांनी विशाल पाटील यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. विशाल पाटील हे स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावतील असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला.
नमस्कार. हनुमाननगर गणेशोत्सव मंडळ बलवाड रस्ता येथून आम्ही सगळे नागरिक आज या ठिकाणी जमलेलो आहोत. दोन हजार चोवीस सालच्या ह्या नुकताच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे आपल्या सगळ्यांचे जनतेचे उमेदवार विशालदादा पाटील हे लाखापेक्षा जास्त बहुमत घेऊन निवडून आलेले आहेत. त्याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी, तोंड गोड करण्यासाठी, पेढे वाटप करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहेत. आज आम्ही संजय मेंढे नगरसेवक, हुलवान दादा, करण दादा या सर्वांना या ठिकाणी बोलवून सर्वांनी आम्ही एकमेकांनी या ठिकाणी पेढे वाटप करून आनंद साजरा केला आहे. तसंच येत्या काळामध्ये विशालदादांनी जनतेसाठी आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीने काहीतरी करावं, भरघोस असं काहीतरी पावलं त्यांनी उचलावी आणि कारखाना व्यवस्थित पद्धतीने चालवून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न करावा. ज्याप्रमाणे वसंतदादांनी या जिल्ह्यामध्ये एक मोठी चळवळ उभी केली होती, तशा पद्धतीचं कार्य आम्हाला सर्वांना त्यांच्याकडून अपेक्षित आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं, सर्व नगरसेवक, सर्व मंडळ कार्यकर्ते, आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.